नमस्कार मित्रांनो, आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लग्नावेळी मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान का असावे व यामागे काय कारणे आहेत ते. तर याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला आहात आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, लग्नाच्या वेळी मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान असण्यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे आणि पहिले मानसशास्त्रात सांगितलेले कारण असे की मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान असेल तर दोघांमध्ये मतभेद होत नाहीत व दोघांचे निर्णय व विचारक्षमता सारखीच राहते. म्हणून तर सरकारने मुलाचे वय एकवीस व मुलीचे वय अठरा ठेवलेले आहे. म्हणजेच अठरा वर्षाची मुलगी व एकवीस वर्षाच्या मुलाचे विचार हे सारखेच असतात व दोघांची मते जुळतात व वैवाहिक जीवनात सुखकर्ता येते व वैवाहिक जीवन चांगले जाते. पण या उलट मुलीचे वय समान असेल किंवा मुलापेक्षा जास्त असेल तर अशावेळी दोघांची विचारधारा वेगवेगळी असून दोघांची विचारक्षमताही वेगवेगळी असते. अशावेळी कोणतेही निर्णय घेताना दोघांचे विचार वेगवेगळे चालतात. यातून दोघांमध्ये मतभेद निर्माण होतात. यातून दोघांमध्ये वादविवादही वाढत असतात आणि याच कारणामुळे दोघांचे वैवाहिक जीवन उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. यानंतर दुसरे कारण म्हणजे जर मुलीचे वय मुलासमान असेल किंवा मुलापेक्षा जास्त असेल तर जसे जसे वय वाढत जाईल तसे ती त्या मुलापेक्षा वयस्कर दिसायला लागते. अशावेळी त्या पुरुषाला आपल्या बायकोमध्ये इंटरेस्ट राहत नाही व तो दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित व्हायला लागतो आणि यामुळे पुढे दोघांमध्ये वाद निर्माण होतात. त्यामुळे लग्नाच्या वेळी मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान असले पाहिजे. यानंतर हा वयाचा फरक असण्यामागे एक वैज्ञानिक कारण असंही आहे की लग्नानंतर सेक्स लाईफ चांगली राहते व एका निरोगी व सदृढ बालकाला जन्म देण्यासाठी हा वयाचा फरक खूपच महत्त्वाचा मानला जातो.